अकोट तालुक्यातील रामापूर येथील जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून दिनांक 31 जानेवारी बुधवारला सकाळी 11 वाजता आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेतील मुला-मुलींनी यामध्ये सहभाग घेऊन त्यामध्ये पाणीपुरी, कचोरी, समोसे, भेल, इडली, सांबरवडी, खस्ता, चॉकलेट असे विविध प्रकारचे 17 स्टॉल लावले होते. यावेळी गावातील मुलांनी, शाळेतील विद्यार्थ्यांनी आनंद मेळाव्याचा आस्वाद घेतलाय. तसेच गावातील महिला व पुरुषांनी सुद्धा या आनंद मेळाव्याला हजेरी लावून मुलांनी तयार केलेले पदार्थ विकत घेऊन पदार्थाची चव घेऊन मुलांचा आनंद द्विगुणित केलाय. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 1 ते 5 वर्गातील मुलांनी नवनवीन नृत्य सादर केले. या कार्यक्रमाला गावातील महिला मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. उपस्थित असलेल्या प्रत्येक स्त्रीची ओटी भरून वाण देण्यात आले. शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मोहोळ यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून फीत कापून शारदा माता व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली होती. कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सर्व पालकवर्ग, समस्त ग्रामवासी यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन कुमारी अनिता राऊत मॅडम यांनी केले. तसेच मुख्याध्यापक प्रमोद फुलारी सर यांनी आभार प्रदर्शन केले. सांस्कृतिक कार्यक्रम, आनंद मेळावा, हळदी कुंकू या तीनही कार्यक्रमाला अंगणवाडी सेविका सौ माधुरी ठाकरे, मदतनीस सौ संगीताबाई धुर्वे, आशा वर्कर सौ मीनाताई गेबळ, स्वयंपाकी श्रीमती इंदुमती डाफे, मदतनीस सौ वैशालीताई फुलारी, शाळा समितीचे अध्यक्ष विलास मडावी, उपाध्यक्ष तसेच पत्रकार विठ्ठल येवोकार आणि गावातील बहुसंख्य प्रतिष्ठित नागरिक व महिला मंडळींची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता विठ्ठल येवोकार, रामापूर.